छत्रपती शिवाजी महाराज की! हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
58व्या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला आमदार भरत शेठ गोगावले यांनी ज्येष्ठ शिवसैनिकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. चला तर पाहूया आमदार भरतशेठ गोगावले यांना वर्धापन दिनानिमित्त काय वाटते ते. अनंत रिंगेसह संगीता गोळे, मी24Taas, मुंबई.
उद्या शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन वरळी या ठिकाणी आम्ही साजरा करतोय. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीत तमाम shivsainik, आमदार, खासदार, मंत्री आणि यांच्या समेत आणि शिवसैनिकांच्या समेत हा वर्धापन दिन वरळी डोम त्या ठिकाणी होणार आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेला 19 जून 1966 रोजी लावलेले एक छोटंसं रोपटं शिवतीर्थावरती शिवाजी पार्कला, <clears throat> त्याचा एवढा मोठा वटवृक्ष झालेला आहे आणि त्याला आता 58 वर्ष होत आलेली आहे. आणि त्या 58व्या वर्षामध्ये हा वर्धापन दिन साजरा होत असताना त्यावेळेला ज्याने बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं ते सर्व दिवंगत नेते मंडळी होती, shivsainik होते, कार्यकर्ते होते. त्यांच्या अथक प्रयत्नाने <clears throat> आम्ही हे सर्व त्याची फळं चाखतोय. त्याबद्दल त्यावेळच्या दिवंगत नेते मंडळींना सगळ्यांनाच आमचा सादर प्रणाम. आणि आता जे shivsainik मंडळी आहेत की जे ही धुरा बाळासाहेबांची सांभाळत आहेत, ते आदरणीय ekanathshinde साहेब, आमच्यासहित सर्व आपण सर्व shivsainik यांना मनापासून उद्याच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.